राऊत साहेब, आता आणखी एक डेव्हलपमेंट येते आहे की एनसीपी शरद पवार गटाचे खासदार आपल्याकडे घेण्यासाठी किंवा फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून जोरदार प्रयत्न सुरू झाले. जी माहिती मिळते, या सात खासदारांना फोन गेलेले आहे आणि सुप्रिया सुळे यांनी तटकरेंकडेही नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा पद्धतीने अजूनही फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे.
जोपर्यंत खासदार फुटत नाहीत, पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत, तोपर्यंत अजित पवार गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही. आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे, जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा, तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान पवार साहेबांच्या गटाचे सहा ते सात खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे सात, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. कळलं? त्याचा महाराष्ट्राला का उपयोग?